नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मान्सूनपूर्व आपल्या शेताची काळजी कशी घ्यावी हे पाहणार आहोत, जेणेकरून खरीप हंगामातील आपले मुख्य पीक भात उत्कृष्ट प्रतीचे होईल आणि आपल्याला चांगला नफा मिळेल. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी योजनांची माहिती सर्वात आधी मिळेल. आता मे महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात आपण खरीप हंगामाच्या तयारीला लागतो. तर आज आपण मे महिन्यात चांगल्या भात उत्पादनासाठी काय करावे आणि काय टाळावे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मे महिन्यात भात पिकाच्या तयारीसाठी काय करावे? 1. शेताची नांगरणी आणि मशागत करावी. मान्सूनपूर्वी शेताची खोल नांगरणी करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे जमिनीतील माती मोकळी होते आणि हवा खेळती राहते. 2. नांगरणी झाल्यावर रोटरच्या सहाय्याने शेताची मशागत करावी. यामुळे माती भुसभुशीत होईल आणि पाण्याची चांगली निचरा होईल. 3. शेतातील माती परीक्षण करून घ्या. मातीच्या आरोग्यानुसार खतांचा वापर करणे फायदेशीर आहे. 4. शेतात पुरेसे शेणखत किंवा कंपोस्ट खत पसरवून ते मातीत चांगले मिसळा. यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि रासायनिक खतांचा वापर कमी होतो. खतांचा वापर माती परीक्षण अहवालानुसार करावा. 5. पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी शेतातील बांध व्यवस्थित आणि मजबूत करा. शेतात पावसाचे पाणी साठवण्यासाठी आणि अनावश्यक पाणी बाहेर काढण्यासाठी बांध महत्त्वाचे असतात. मान्सूनपूर्वी शेतातील पाणी निचरा होण्याची व्यवस्था तपासा. जास्त पाणी साचल्याने भात पिकाचे नुकसान होऊ शकते. 6. बियाणे निवड आणि नियोजन. आपल्या भागातील हवामान आणि मातीच्या प्रकारानुसार योग्य आणि सुधारित जातीच्या भात बियाण्यांची निवड करा. 7. चांगल्या उत्पादनासाठी प्रमाणित आणि रोगप्रतिकारशक्ती असलेल्या बियाण्यांना प्राधान्य द्या. 8. वेळेत बियाणे खरेदीची व्यवस्था करा, जेणेकरून पेरणीच्या वेळी धावपळ होणार नाही. 9. रोपवाटिकेची तयारी. जर रोपे लावायची असतील तर, जर तुम्ही भाताची रोपे लावणार असाल तर मे महिन्याच्या अखेरीस रोपवाटिकेची तयारी सुरू करा. रोपवाटिकेसाठी चांगली जमीन निवडा आणि तिची योग्य मशागत करा. निवडलेले बियाणे रोपवाटिकेत पेरा आणि त्यांची योग्य काळजी घ्या. 10. अवजारे आणि उपकरणांची तपासणी. नांगर, ट्रॅक्टर, रोटवेटर, पेरणी यंत्र आणि शेतीसाठी लागणारी इतर सर्व अवजारे व्यवस्थित तपासा आणि त्यांची दुरुस्ती करून घ्या. अवजारांची तयारी महत्त्वाची आहे, जेणेकरून मान्सूनमध्ये काम करताना कोणतीही अडचण येऊ नये. चांगल्या नफ्यासाठी भाताच्या काही चांगल्या जाती मी तुम्हाला सुचवत आहे, ज्यांचा वापर तुम्ही शेतीसाठी करू शकता. आपल्या भागातील कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार आणि माती व हवामानानुसार योग्य वाण निवडणे महत्त्वाचे आहे. तरीही चांगल्या नफ्यासाठी काही लोकप्रिय आणि सुधारित वाण खालीलप्रमाणे आहेत. 1. पुसा बासमती 1121 या जातीच्या तांदळाला आंतरराष्ट्रीय बाजारात चांगली मागणी आहे आणि त्याचे उत्पादनही चांगले येते. 2. HMT ही जात महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे आणि मध्यम कालावधीत तयार होते. 3. कोलम या तांदळाला चांगली चव आणि गुणवत्ता असते आणि बाजारात चांगला भाव मिळतो. 4. इंदिरा सोना ही जात कमी कालावधीत तयार होते आणि कमी पाणी असलेल्या भागांसाठी उपयुक्त आहे. 5.
महालक्ष्मी ही जात अधिक उत्पादनक्षम आणि रोगप्रतिकारक आहे. मे महिन्यात भात पिकाच्या तयारीसाठी काय करू नये? घाईगर्दीत काम. कोणतीही तयारी घाईघाईत करू नका. प्रत्येक काम व्यवस्थित नियोजन करून आणि पुरेसा वेळ देऊन करा. अंधाधुंद खतांचा वापर. माती परीक्षण न करता किंवा गरजेपेक्षा जास्त रासायनिक खतांचा वापर करू नका. यामुळे जमिनीची गुणवत्ता घटते आणि उत्पादनावर नकारात्मक परिणाम होतो. हलक्या दर्जाच्या बियाण्यांची निवड. कमी किमतीत मिळणारे किंवा प्रमाणित नसलेले बियाणे निवडू नका. चांगल्या उत्पादनासाठी चांगल्या प्रतीचे बियाणे आवश्यक आहे. पाणी निचऱ्याकडे दुर्लक्ष. शेतात पाणी साचून राहिल्यास भात पिकाला विविध रोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी निचरा करण्याच्या व्यवस्थेकडे दुर्लक्ष करू नका. अवजारे आणि उपकरणांची देखभाल न करणे. मान्सूनच्या सुरुवातीला अवजारे आणि उपकरणे तपासली नाहीत तर ऐनवेळी अडचणी येऊ शकतात. त्यामुळे त्यांची नियमित देखभाल करा. वेळेवर मशागत न करणे. मान्सून सुरू झाल्यावर शेताची मशागत करणे कठीण होऊ शकते. त्यामुळे नांगरणी आणि मशागतीची कामे मे महिन्यातच पूर्ण करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मे महिन्यात योग्य नियोजन आणि काळजी घेतली तर तुम्ही नक्कीच तुमच्या भात पिकाचे उत्पादन वाढवू शकता आणि चांगला नफा मिळवू शकता. तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, त्यावर जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे. त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.